माझे नाव जानवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सहावी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी सदानंद पुंडपाळ यांच्या हिरवी राणी गाती गाणी या कविता संग्रहातील बाळ राजा येता घरी ही कविता सादर करीत आहे. आले नवीन बाळ घरी, झाला आनंद सर्वा, नसे त्याच्या पुढे आम्हा कशाचीही पर्वा. बाळ म्हणजे सर्वांच्या आनंदाचा ठेवा, सर्वांची खुशी वाढवी गोड गोड मेवा. आईबाबांच्या आनंदा नसेच पारावार, सुरू वर्षाव सौख्याचा दिशांनी चार. बाळ आमचे भलतेच नाजूक भोळे, हळूच मिचकावते मग पाणीदार डोळे. हलवते जोरात आपले इवले इवले हात, तोंडात कुठले आलेत मोजायला दात. मजेवने वाजवते टाळ्या मोठ्या तालात, आईला पाहताच हसते खुदकन गालात, आईला पाहताच हसते खुदकन गालात. धन्यवाद.